नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही म्हैस विक्रीसाठी आत्ता चार महिन्याची गाभण आहे आणि ही पोझिशन म्हशीची ज्यावेळेस म्हैस पाठीमागच्या वेतात वेळेला झाली होती त्यावेळेची पोझिशन आहे. बघू शकता कासाची साईज म्हशीची आणि ही कंडिशन आहे. आपल्या फार्मवर ज्यावेळेस म्हैस चांगली पीक लेवलला दूध देत होती त्यावेळेची पोझिशन आहे. अठरा ते वीस ह्या दरम्यान म्हशीने चांगलं दूध दिलेलं आहे मित्रांनो. एकदम पातळ चमडीची आणि एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. सडातली साईज वगैरे बघू शकता, सडांची साईज आणि अंतर वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात, शिंग व्यवस्थित येतं. म्हशीमध्ये कुठल्याही प्रकारचा भात बट्टा किंवा काही फॉल्ट नाही आहे. ही म्हैस आत्ता विक्रीसाठी आहे. आत्ताची कंडिशन पण तुम्ही बघू शकता. बघा आत्ताची कंडिशन, तब्येत वगैरे अतिशय स्ट्रॉंग आहे. पुठ्ठ्याची साईज, म्हशीची तब्येत, शिंग सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतात. ही आत्ता म्हैस हरिशेठ कोले, गाव चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी म्हैस आहे. खाटेमध्येच ती म्हैस तिकडे गेलेली होती मित्र आपल्या फार्मवरून. आत्ता गाभण आहे आणि गाभणसाठी बरेच शेतकरी बंधूंचे फोन येतात, पण ज्या शेतकरी बंधूंना ही म्हैस नुसती गाभण घ्यायची आणि वेळेला झाल्यावर विकायची त्यांच्या पर्पजची नाही आहे, मोठ्या किमतीची म्हैस आहे. ज्या शेतकरी बंधूंना चांगले वासरं घ्यायचे, चांगली ब्रिडिंग करायची किंवा ज्यांना चांगल्या मोठ्या दुधाची म्हैस पाहायची असते खात्रीशीर, ती त्यांनीच म्हैस खरेदी करा मित्रांनो. कारण की कमी बजेटची म्हैस असेल तर तुम्हाला त्याच्यात चार पैसे राहतील, पण मोठ्या बजेटची म्हैस असल्यामुळे वेळाला झाल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त पैसे शिल्लक राहणार नाहीत. त्याच्यामुळे आत्ता म्हैस खरेदी करणारे जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी ब्रिडिंगसाठी चांगले वासर घेण्यासाठी किंवा चांगल्या दूध पर्पजने घ्यायची असेल तर त्यांना कॉल करा. किमतीचा विषय राहिला, किंमत समोर आल्यावर सांगणार आहेत किंवा ते फोनवर तुम्हाला सांगतील. ज्या शेतकरी बंधूंना खरंच म्हैस खरेदी करायची असेल, ही म्हैस तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही त्यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. व्हिडिओमध्ये त्यांचा पूर्ण पत्ता, ॲड्रेस, मोबाईल नंबर लावलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपल्याकडे चांगल्या क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी असतात त्यावेळेस आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. ही म्हैस जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. म्हशीची क्वालिटी कशी वाटली, म्हैस चांगल्या ब्रीडची आहे का, दूध देणारी असेल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून मला सांगा.